हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तुम्ही म्हणसान काय तर आई ना आप्पा आले तर इथं आले तर म्हणजे रानात गेलती, हुंडी आणा गेलती मला वाटतं. आणि इकडं अशा कोंबड्या सोडल्या तिथं. डालाच्यात का कोंबड्या लगेच हो? आणि इकडं आमची झुमरी खेळती. शुभ्रा, शुभ्रा, बाय बाय नाही, हाय कर. कसे आहेत सगळेजण? चहा पिला का? या पेला चहा. मी पिली चहा दूध. मी आता खेळते. मी आता कचीत खेळते है ना, कच खेळते. तिला सारखं कचीच याड या, सारखं खेळते. आणि हो का कोंबड्या कशा पांगल्या ते इथं. कोंबड्या डालायच्या ते. चला तर डालूया कोंबड्या. व्हिडिओ काढला लवकर म्हणला तर दिवस मावळायला लागलाय. अगोदर व्हिडिओ सोडून यावं, कारण की आज काय ती नाही तर ती ये त्यांना ये 10 वाजता कामावरती गेल्या तर सेकंड शिफ्टला. मग अशी 1 वाजता 1-1:30च्या दरम्यान. शुभ्रा सर की तू तिथून आल्यावर कसं ती जाणार कोंबड्या? एकट्याला परत डाला येत नाही तर. खड खड खड. तो का आजी काय म्हणती? तो मोठी आजी काय म्हणती? हाय कोंबड्या राखती या. खड डालायचं तर त्यांना. चला तर असू दे, ह्या गोष्टीवर डालती. <laughs> सगळे एकत्र येते त्या डालून देण्यात. खड जावा की तुमच्या तुमच्या घरात. माग गेला सारा घोटाळाच होतोय. तो का तिकडे गेले? थांबा, मी आणते हाणून त्यांना. हो की इकडे हो. तुम्हाला घरी जायचं नाही का? आज तुमच्या घरात बसायचं नाही का? सरळच तोंड घेऊन इकडे चालल्या या. खोड खोड खोड. असं कोंबड्या डालायचं, गोळी ठेवायची गह्यांना, असं काम असतं शेतकरी माणसाला. एक झालं की आणि मग नंतर ना खड. आहेत का तेवढ्या? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 14 15 आहेत. 15 कोंबड्या आहेत. कोंबड्या अशा डालायच्या. <laughs> छकाटीत घेतली आईने. बरा गेली तर बना आजीच्यात.
एक राहिली ना अजून? हा, एक राहिली ना, तिला आणावं लागन. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि एक तिकडं 15 आहेत बराबर. अशा डालायच्या कोंबड्या आहेत का तिथं शिरून बसली. आपल्याला थोडं मागं जावं लागतं, पण काय होतं, मागं आलं ना की ह्या कोंबड्या तिला ताप देते. म्हणजे बाय ती निघली, निघायला लागलाय, ती काय आत लवकर जाय ना. एक निघलं की गेले.
हाय का सगळ्या?
मोजलेत हाय तर मोजलेत मी. चला तर अशा कोंबड्या डालल्या. आता ती दुसऱ्या काय ती त्यांना नाही लागत, चार पाचच आहेत आणि ती मनानेच ही होत्यात. आणि शुभ्रा कुठे गेली तुम्हाला मी दाखवते. हा. गुरांचं झाले पाणी वगैरे दावून. हे का ही आहेत ना गावरात चार पाच, ही आहेत त्या मनानेच बसतात दिवस मावळला की.
कशाला यायचंय तुला? तुला कशाला यायचंय?
<laughs> काय हिंडती अगं बिना चपलीची ह्याची, तुला कळतंय का जरा तरी? चल तुला मांडीव घेते, काकाला घेते, चल उचलून घेते तुला. सारखं रडत असती, लय हसाय आलं, लय हसाय आलं. हे का इकडं ही बना त्याचं घर आहे, इकडं बना आजीच्या घरी आली असती. सारखं ती गुरु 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 हिंडती, इकडून तिकडं, तिकडून इकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं. बनाजी, जयाजी, मोठी आजी, अण्णा आणि ही सगळी घरं घेऊन झालं की नंतर न कुठलं घर घेते ग? तिकडं भाऊंकडं आणि आजीकडं जाते. नंतर न सगळीकडे जाते, फिरती, 5-10 मिनिटं लागतो बघती. सारखं बाय बाय करतात का? बोलायचं असतं व्हिडिओमध्ये छान छान. कसा वाटतोय व्हिडिओ सांगा. बाय बाय करते का? गोळीच्या पिशव्या आणल्या तिथं, खेळ आता चल. आप्पा हाय टीव्ही बघते तिथं, आजी हाय कोंबड्या कोणती. कशाचा आवाज येतोय मला? कोंबडी राहिली का इकडं? नाही. कपडे आबाळ आल्यामुळे तर कपडे सुकत नाहीत. नाही बा, काहीतरी वरडलं होतं चिमणी का काय, मला वाटलं तसं. तर चला, तर भाजी करायची अजून. कशाची भाजी करायची आज? राजमा, राजमा भाकरी. मस्त अशा व्हिडिओ काढते थोडासा मस्त आईंच्या हातची भाजीचा, तुम्ही बघा नंतर न बॅक कॅमेऱ्याने. आणि आता वाजले तर इथं 6:30. मला हा छान असा व्हिडिओ काढायचा आणि सोडून यायचा आहे.
कागद कशाला घेतलाय आता? कागद. आणि हे असं आमचं सुंदर घर आहे, छान सुंदर. ते म्हणसान तर मला आमचं घर खूप आवडतं. कुणा कुणाला आवडतं सांगा. वेब सिरीजमध्ये तर एकच नंबर दिसतं, पण असं पण लय आवडतं. दोन रूम आहेत तिकडं आणि इकडल्या बाजूला किचन एक आहे आणि इकडं देवघर एक आहे. छोटंसं छान आणि डुंबा. उलट ही एक देवघर आहे ना, ती सेपरेट उगच एक किचन मध्ये झालं असतं, पण तरी केलंय. कोण आलं, कोण आलं, कोण आलं? कॅमेरा चालू आहे, कोण आलं?
ए, शुभ्रा.
आम्ही व्हिडिओच काढत होतो, है का नाही?
कोण आलंय?
आणि थोडंच आणलंय खायला. तो भाऊनी काय काय आणले?
काय आणलंय? कोण आलंय? तुझी गाडी घे, थांब थांब.
ओ my God.
कोण आलंय?
कोण आलंय ग? मगाच म्हणत होती.
कोण आलंय?
संदीप भाऊ आहे काय व्हिडिओ?
कोण आलंय? कोण आलंय? संदीप भाऊ आलाय का? संदीप मामा आलाय का? आलाय होय. संदीप मामा काय म्हणतो तुला? संदीप मामा काय म्हणतो तुला? शुभ्रा म्हणतो का? शुभ्रा म्हणतो. हा, डुबरा म्हणतो.
डुबरा म्हणतात.
मी तिला म्हणतो ना, डुबरा आली, डुबरा आली, शुभ्रा डुबरा. मग आता म्हणते डुबरा म्हणतो. किती दिवसात ना आलाय का मामा तुझी गाठ घ्यायला? अगो माझं पिलू लय मामा जीव हे जा. आणि मामा जीव करणाऱ्या अशा भाषा लय आवडतात मला.
हो, तुला काय आणलंय?
आणि हो, तिला काय आणलंय? दी एक पेढा काढून दी. हा, माऊली तुपवाले यांच्यातनं पेढा आणलाय तुला स्पेशल हा, ती पण ओरिजिनल खवा.
खायला. खव्याचा हा.
खव्याचा पेढा आणलाय.
त्याला चिकट टेप आहे.
काढची का ते?
वर हित आहे वर.
दि ग माझ्या डुबराला दी. माझ्या गो डुबर. यायचं का मामाच्या गावाला तुला? चोवईनीकडे यायचं, चोवईनीकडे यायचं. दोन्ही हातात एक एक धर.
बास, एकच खाती का नाही? गोड नाही खातले.
आणलं तुम्हाला, तुला काल बरं वाटत नव्हतं.
आईला आणले बघाय आले ते होय पेढ घेऊन.
उलटी काल उलटी करून करून. काय म्हणता मग? आलो या मावशीकडे आलो होतं ते जरा मसनीची माहिती घ्यायला, तुम्हाला माहिती आहे. मग जाता जाता म्हणलं हिथनं पण जावं शुभ्राकडनं.
माहितीये. बरं झालं उलट माझा कॅमेरा मी चालूच केलता तवर आली. मी लांब बघती कोण आहे पण कळना. आणि परत आल्यावर कळलं, म्हणलं आता झालं व्हिडिओ काढाय मस्त पैकी छान असं. तर चला या इकडं, चला तिकडं.
आ अजून द्यायचा का?
नाही.
मग काय केलं?
ए डुबरा धर तुझ्याकडे.
काय केलं ग? काय केलं? पेढा नाही खायचा तुला?
नाही काय, चल.
त्याला म्हणलं बहिणीची गाठ घेऊन यावं मस्त पैकी.
का ग?
खूप दिवस झालं माझ्या बहिणीकडे आलो नव्हतो आणि आलो छानपैकी आणि एकदम भारी वाटते, एकदम मस्त वाटते, फ्रेश फ्रेश वातावरण आहे, हाय ना अस्मिता?
उम्मा कर मला. बाय बाय कर सगळ्यांना.
आणि अशी बहीण जीव लावणारे मिळणं अशक्य आहे.
बाय बाय बाय.
हा हा, पहिल्यांदाच भेटली आणि काय नाही, टेन्शन नाही हो. अस्मिता हा पहिल्यांदाच.
असली बहीण पहिल्यांदाच भेटले. अहो, नाही भेटलेली बरी.
का बरं? का सासूचा सांभाळ करत नाही का व्यवस्थित?
काय नाही का, मला कामाला लावती, बरं नाही तरी कशाला हो?
केलं पाहिजे, हातपाय हालचाल केलं पाहिजे.
तू दोन टाइम जेवाय देते, एकच टाइम जेवाय दे आता इथनं मोहर. काय लय वजन वाढलंय.
गुडघ्यांवर ताण येतोय का म्हणून. चला घरी, चला तिकडं.
सोन्या काय कामावर गेला काय?
हम्म. चल. चला तर काय आणले आजी नातीनी बघा तुम्ही. कुणाला आणले? चिवैनीला का संदीप भाऊला?
आत्याला द्यायचे, आत्याला.
अंडी भरल्या ह्याच्यात हो का? आणि ह्यांच्यात कोण खात नाही, श्रावण पाळा ह्यांनी सगळ्यांनी.
म्हणून दिल्यात लाडक्या संदीप भाऊनला होय.
अंडी कोणाला देऊ ही?
चिवैनीला.
अनुला, चिवैनीला.
संदीप भाऊला नाही होय?
मामाला.
नको म्हणा.
ए, संदीप भाऊला नाही.
भाजी करून दी म्हणा आत्याला.
तिथे ठेवू का?
किती गांडी बसली असते
<laughs> हा, आणि ती गावरान अंडी रोज एक नाही दोन सापडतं, लय नाही सापडत.
20-25 आहेत की.
आता ही 15 दिवसाची अंडी आहेत साठवलेली. आम्ही काय कोणी खात नाही आणि लय दिवसाचं पण फ्रीजमध्ये नाही चांगलं लागत. मग तुम्ही गेल्या गेल्या लगेच खाचाल करून म्हणून दिल्या ते. व्हिडिओ टाका भाजी केलेला, अंड्याची भाजी.
मसाला दे की ह्यांच्यातला.
हा घ्या, मसाला टाका.
तुमचा मसाला लय भारी म्हणतात.
न्या की न्या.
असू दे, 1000 रुपये किलो आहे पण असू दे, दे तुमचा दे, दे मसाला घे. घे मसाला.
काळा मसाला, मिरच्याचं सामान आणून ठेवलंय.
त्यांनी अर्धा किलो दिलता.
देती देती, नाही काय भांडू नका.
अर्धा किलो दिलता आणि 1 किलो दिलता, हा एवढा घे. बोल, काय म्हणलं तर मला बोल. हा. मग इस्टेटीत निमा हिस्सा आहे माझा.
मसाला द्यायचा काय नाही.
हा.
पण आता ह्या बघ, 3000 सामान आणले मी.
असू दे की मग मी इस्टेटीतलं थोडाच हिस्सा घेतो तुमचा.
मसाला कराय का?
पण बघ की घरात.
अहो, ते असू दे की, पण मी थोडाच इस्टेटीतला हिस्सा मागतोय तुम्हाला.
पिढ ह्यात ठेवून अडकवून मग. ते
मोरे नका अडकू, मधी न्या भरणी धरून.
पेड म्हणा.
हा पेड अडकवा नका, पण भरणी मध्ये ठेवा.
धरायला यायचं नाही ना.
कारण की फुटत्याल मग अंडी, मग काय उपयोग नाही. नाही फुटत तशी.
आणि आता ते मिरच्या नीट कवा करायच्या, कांदा कवा चिरायचा?
ते तिकडे गेलता काय खाली खाल्ल्या?
तो लाडका मामा कंगवा दिला पार.
हो, माझं पप्पी दे की. हे गालाची. लय ग गोरी बाबा.
<laughs> शुभ्रा, कोण आलंय ग?
घरी जा म्हणा लवकर आता.
ताईंनी तोंड बांधले की ते कंगवा आणून दिला इचराय त्यांना. कुठे चालले आत्या ग?
तुला चल म्हणते, चल की तू.
जा, बॅग भरू का?
येते ना येते.
पप्पा कुठे गेला? पप्पा 10 रुपया.
कामाव कामाव.
10 रुपया गेला.
नाही, कामाव गेलं म्हणा.
कुठे गेला? 10 रुपया गेलाय.
नाही, आमचं पप्पा छान आहे इथं.
कामावर गेलाय होय. मग मी पण जाऊ का कामावर? ए,
लय हाय उंदरी.
घरीच घेऊन जावा वाटते बाहेर.
एवढी एवढी ती चमेली तरी शुभ्रा
<laughs>
कुठे गेली चमेली
अगं, एवढी एवढीशीच होती, एवढी एवढीशीच होती, आता एवढी मोठी झाली. कवा झाली?
खाली चिटकलं काय ग?
आली. तिला असं फटकून लागतंय, चिंबून चिंबून लागत नाही. तर चिवडल्यावर राग तू नको मामा, रडू नका व. हो माय गॉड, काय केलं?
चल.
लय निमताळी आहे. आत्याला बाय बाय कर की. बांगडी घेतली ना? <laughs> वळखती कराय बघा कशी वळखती या. माझी बांगडी घेतली. आमच्या बांगड्या नको घेऊ मामा.
लय गं हुशार आहे माझं पिल्लू.
लय हुशार आहे.
माझी बांगडी घेतली, बोलायला शिकली, खडा खडा शिकली बोलायला.
<laughs>
हम्म?
खडा आहे, मामा गेलाय खडा बोलाय.
बघ उद्या.
हस तुक तुक. Bye bye. चला आता चालली पण. अंडी घे.
घेतलीत की पिशवी.
पिशवी घे म्हणत असेल वा अंड्याची.
घेतली की. हो, ठेवले हो. जाऊ का? बाय कर. Bye bye Uma.
चल चल की आत्याला सोडवाय. चढ गाडी पशी, आत्याला सोडवाय.
तुला चल म्हणते चिववहिनीकडे चल की. चिववहिनी शाळेत नेईल, घरी आणल. तुमच्या दोघीचा लय चाल चाल.
<laughs> यायचीच नाही परत, नकोच म्हणाल. हो. जायचंय का?
येते का? येते. चल. मम्मी बाय कर.
Bye bye Uma. <laughs> चक्कर एक राईड हा नाही नेली या. गेली लांब आता. काय म्हणता मग तवर?
काय म्हणू आता, चला जातो घरी. आता ते हॉटेलवरच्या भरण्या घ्यायच्या, तिथं नेऊन ठेवल्यात कंपनीत ना.
हम्म हम्म
ते भरण्या घ्यायच्या, घरी जायचं, पोरी घरी इथं.
आत्या असते न की.
आत्या आहेत की.
आत्या ही हायवे झाल्यामुळं का नाही 5 मिनिटात इथं आणि 5 मिनिटात तिथं असं काम आहे.
20 एक मिनिटात.
<laughs> अर्धा तास पण नाही.
माझी लाडाची ग बाची.
आली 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 आली, इकडून फिरून आली.
कुठं आली?
चिवैनीकडनं.
कुठे गेलती? बोर गेलती का नाही मामा? बरं बोर.
हा, उतरा आता.
चल.
उतरा आता, जाऊ दे त्यांना.
पिलाला वाटतंय मामाने जाऊच नाही.
हा, जाऊच नाही ना तर मला घेऊन जावा बा.
चिवहिनीकडे गेलती.
चिवैनीकडे गेलती बाई. हाय होती का चिवैनी? चालली चालली. Bye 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 bye. चिवैनीला घेऊन या.